13 डिसेंबरला काही तरुणांनी लोकसभेच्या सभागृहात घुसखोरी केली, पण ते ना दहशतवादी आहेत ना भगतसिंग. तरुणांच्या निषेधाच्या या आवाजाकडे दुर्लक्ष करण्याचा परिणाम चांगला होत नाही. संपूर्ण देशासाठी ही धोक्याची घंटा आहे, हे विसरता कामा नये. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. 13 डिसेंबरला काही तरुणांनी लोकसभेच्या सभागृहात उडी मारून विरोध प्रदर्शित केला. ही निसंशयपणे एक गंभीर घटना आहे आणि अशा घटनांकडे आपण सर्वांनीच गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. त्यांची चौकशी गंभीरपणे केली पाहिजे आणि त्यावर गांभीर्यानं चिंतन मननही केलं पाहिजे. परंतु ही घटना घडल्यानंतर प्रसारमाध्यमांनी तिचं रूपांतर एखाद्या रहस्यपूर्ण गुन्ह्याचा तपास गुप्तहेर करतात तशा पद्धतीनं करून टाकलं. काय घडलं आणि कसं घडलं यामध्ये सर्वांनाच स्वारस्य आहे, परंतु ते का झालं याची सखोल चौकशी करायला आपण तयार नाही. सरकार आणि सुरक्षा यंत्रणा आपल्या कमकुवतपणावर पडदा टाकू इच्छितात, तर विरोधी पक्ष या निमित्तानं सरकारला घेरू पाहताय. गंभीर चिंतन आणि मनन करण्याची कोणाचीच इच्छा नाही. शेवटी लोकसभेत उडी मारणारे तरुण कोण आहेत, त्यांना कोणते मुद्दे मांडायचे आहेत, असं हे धोकादायक पाऊल त्यांनी का उचललं? लोकशाहीमध्ये आपला आवाज उठवण्यासाठी उपलब्ध इतर मार्गावर त्यांचा विश्वास नव्हता का? जोवर आपण या प्रश्नांना सामोरं जात नाही तोवर भले आपण संसद भवन सुरक्षित करू, पण भविष्य मात्र सुरक्षित करू शकणार नाही. आतापर्यंत पोलिसांनी या घटनेत सामील असलेल्या सर्व 6 तरुणांना अटक केली. एक गोष्ट स्पष्ट आहे, त्यांच्यातला कोणीही सराईत गुन्हेगार गुंड नाही. देशाच्या वेगवेगळ्या राज्यातून आलेले सामान्य निम्न मध्यम वर्गातले अस्वस्थ असे ते तरुण आहेत. त्यांच्या अस्वस्थतेत सामाजिक आणि राजकीय संदर्भासह काही व्यक्तिगत निराशेचाही भाग आहे. कोणाच्याही बाबतीत याआधी कुठल्याही गुन्ह्यात सहभागी असल्याची माहिती मिळालेली नाही. त्यांचा हेतू संसदेमध्ये घुसून हिंसा करण्याचा किंवा मालमत्तेचं नुकसान करण्याचा नव्हता, हेही स्पष्ट आहे. त्यांना ते करणं शक्य होतं. जर ते लपवून धुराची नळकांडी घेऊन गेले तर ते इतर घातक शस्त्रे सुद्धा घेऊन जाऊ शकत होते, परंतु त्यांनी तसं केलेलं नाही. लोकसभेमध्ये घुसून त्यांनी कोणावरही हल्ला केलेला नाही. त्यांनी स्वतः मार खाल्ला, पण कोणालाही प्रत्युत्तरादाखल मारलेलं नाही. काहीही असो, ते दहशत पसरवू इच्छित नव्हते. त्यांना दहशतवादी संबोधता येणार नाही. संसदेत किंवा संसदेच्या बाहेर आपल्याला पकडण्यात आल्यानंतर आपली काय गत होईल याची कल्पना त्यांना नसेल इतके हे तरुण नादान दिसत नाहीत.
आपल्याला यातनांना सामोरं जावं लागेल, आपल्या घरच्यांना त्रास होईल, दीर्घकाळ तुरुंगात खितपत पडावं लागेल, त्याही पेक्षा जास्त शिक्षा होऊ शकेल, हे सगळं त्यांना ठाऊक होतं. सागर शर्मा याच्या डायरीमध्ये लिहिलेल्या ओळीवरून ते काय विचार करत होते याचा अंदाज करता येतो. तो म्हणतो, संघर्षाच्या रस्त्यावर उतरणं माझ्यासाठी सोपं नव्हतं. प्रत्येक क्षणाला उमेद बाळगून मी 5 वर्षे वाट पाहिली की असा एक दिवस येईल ज्या दिवशी मी माझ्या कर्तव्याच्या दिशेनं पुढे जाईल. हिसकवायचं कसं हे जाणतो. तो जगामधला बलवान माणूस नसतो. सुखाचा त्याग करण्याची क्षमता ज्याच्यात असते तो बलशाली माणूस असतो. गुंड किंवा देशद्रोह यांची ही भाषा असू शकत नाही. अर्थात एवढ्यावर त्यांना भगतसिंग किंवा बटुकेश्वर दत्त यांच्यासोबत उभेही करता येणार नाही. सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकून आणि पत्रकं वाटून भगतसिंग शहीद हुतात्म्यांच्या शिरोमणी झाला नव्हता. त्याआधीही तो क्रांतिकार्यात गुंतलेला होता. फाशीच्या तख्तापर्यंत जाण्यापर्यंतचा त्याग, बलिदान आणि संकल्प त्याच्याकडे होता. या तरुणांच्या बाबतीत हे म्हणता येणार नाही. परंतु एवढं नक्की म्हणता येऊ शकेल की त्यांचं कृत्य हे गुन्हेगारी स्वरूपाचं दहशतवादी श्रेणीतलं नव्हे तर राजकीय विरोधाच्या पातळीवरचं ठरवता येईल. त्यांचा मार्ग आपल्याला पटलेला नसेल, संसदेत उडी मारून तिथलं कामकाज बंद पाडण्याचं महिमामंडन करता येणार नाही. परंतु आपली इतकी जबाबदारी नक्की आहे की आपण त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. त्यांना काही सांगायचं आहे यात काही शंका नाही. बेरोजगारीच्या प्रश्नावर ते देशाचं लक्ष वेधून घेऊ इच्छितात हे स्पष्ट आहे. बेरोजगारी हे केवळ त्यांच्यासारख्या लोकांची किंवा मुठभर लोकांच्या समस्या नाही हेही खरं आहे. आज देशातील तरुणांच्या समोर उभे असलेलं ते सर्वात मोठं संकट आहे. देशाच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह टाकणारं संकट आहे. त्याशिवाय त्यांनी मणिपूरचा मुद्दा उपस्थित केला आहे. महिला पैलवानांच्या बाबतीत जो दुर्व्यवहार झाला त्याचा संदर्भ सुद्धा त्यांनी दिलेला आहे आणि हुकुमशाहीच्या विरोधात सुद्धा घोषणा दिलेली आहे. देशात खरंच हुकुमशाही गपचूप अशा प्रकारे पाय पसरून बसली आहे का की त्यांच्या प्रश्नांना सामान्य लोकशाही पद्धतीच्या मार्गाने व्यक्त करण्याची संधी उरलेली नाही असंही त्यांना वाटू शकलं असेल. परंतु जर आदर्शवादी विचार करू शकणाऱ्या निडर तरुणांचा एक छोटासा गट जर असा विचार करत असेल तर संपूर्ण देशासाठी ही धोक्याची घंटा आहे. अशा आवाजाकडं कानाडोळ्या करण्याचा परिणाम चांगला होत नाही याची साक्ष इतिहासच देतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा.